hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजले, आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. आजचा आहे गुरुवार, तर डेली रुटीन वगैरे नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते. म्हटलं आज काहीतरी वेगळा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मग आज ना मस्त तयारी वगैरे करून व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आम्ही चाललो एका ठिकाणी. हे बघा, शि- शिवांश आणि शिवांशचे पप्पा खाली गेले आहेत बिल्डिंगच्या. मी आणि अद्विक आम्ही घरातच आहोत, अजून बाहेर जायचं आहो. व्हिडिओला सुरुवात करायची होती म्हणून मी थांबले. तर एका ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे आज. एकदम मस्त प्लेस आहे आणि आमच्या घरापासून अगदी जवळ आहे, जास्त लांब पण नाही आहे, पण बघायला खूप छान आहे. आम्ही ज्या ठिकाणी चाललो ना ते कोणतं ठिकाण आहे, काय नाव आहे, हे सगळं तुम्हाला तिकडे गेल्यानंतर कळेलच. चला तर मग आता जाऊ आणि बघू आपण ते ठिकाण.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
तर घरून आम्ही आलो इथे, ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं तिथे. आल्यानंतर ना इथे भरपूर लोकांची गर्दी होती, त्याच्यामुळे मला बोलून व्हिडिओ शूट करता आला नाही. तर आम्ही कुठे आलो ते तुम्हाला दाखवते बघा. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान आहे, पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेमध्ये येते आणि आमच्या घरापासून अगदी जवळ आहे, पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे हे प्लेस. पण अजूनपर्यंत आम्ही इथे आलो नव्हतो, पहिल्यांदाच या ठिकाणी आलो. आज सुट्टी होती मिस्टरांना, म्हटलं चला संध्याकाळी आपण कुठेतरी जाऊ बाहेर. तर मिस्टर पण म्हणाले ठीक आहे. तर मग त्यांनी मिस मित्रांना फोन केला आणि मग ते पण तयार झाले आणि आम्ही पण तयार झालो आणि इकडे आलो. तर पहिल्यांदाच येण्याची वेळ होती. इथे ना तिकिटा काढाव्या लागतात, तर ऑनलाईन तिकिटं निघत नाही, पेमेंट ऑनलाईन करून तिकिटा काढू शकत नाही आपण, त्याला कॅश द्यावी लागते. आमच्याजवळ कॅश नव्हती, मिस्टरांनी काहीतरी खायला घेतलं आणि तिथून मग एक्स्ट्रा पेमेंट करून कॅश घेतली आणि मग ह्या तिकिटा काढल्या. मोठ्या लोकांसाठी वीस रुपये तिकीट आहे, लहान मुलांसाठी दहा रुपये. अशा तिकिटा काढून मग आता आम्हाला आतमध्ये जायचं होतं. खाण्यासाठी मिस्टरांनी काहीतरी पॉकेट आणले होते आणि सोबत बिसलरी आणल्या होत्या. तर ते म्हणाले की प्लास्टिक म्हणजे बिसलरीच्या ज्या बॉटल आहेत त्या आतमध्ये अलाउड नाही. मग बाहेरच आम्ही पाहिजे वाट पाहिजे तेवढं पाणी पिलं आणि बाहेरच बॉ बॉटल ज्या आहेत ते ठेवून दिल्या आणि मग गेलो आम्ही आतमध्ये. आता सध्या इथे तुम्हाला काहीच असं दिसत नाही, लाईटिंग वगैरे लागलेली दिसत नाही. खरा खेळ इथे लाईटिंगचाच आहे, तुम्ही बघा पुढे. तर आम्ही आतमध्ये चाललो होतो आणि बराच सं बरीच संध्याकाळ झाली होती, म्हणजे उशीर बराच झाला होता आम्हाला जायला. साडेसहा सातच्या दरम्यान आम्ही या गार्डनला म्हणजे उद्यानात आलो होतो आम्ही. तुम्ही पहिलं इथे बघू शकता कसं लुक आहे या गार्डनचं. जेव्हा आपण एंट्री करतो तिथे तर असे पोल आहेत चार आणि त्याला नकली वेल आणि नकली फ्लावर्स वगैरे असे लावलेले आहे. आणि त्याच्या बाजूला बघा इथे खाली गार्डन आहे, म्हणजे फॅमिली वाल्या लोकांना बसायला आपल्या आपल्या फॅमिलीसोबत इथे बसू शकतो आपण. जे काही खायला वगैरे आणलं ते खाऊ शकतो. परत इथे मुलांना खेळवू शकतो आणि आपल्या फॅमिलीसोबत इथे टाईम स्पेंड करू शकतो आणि बाकी एन्जॉय करू शकतो. असं इथे ठिकाण आहे.
आणि वरती बघा तुम्हाला असे ब्रिज बनवलेले आहे आणि ब्रिज ना हे सिमेंट कॉन्क्रीटचे आहे, पण त्याला आजूबाजूनी ग्लास लावलेले आहे, म्हणजे काच लावलेले आहे आणि त्या काचांना लायटिंग लावलेली आहे, म्हणजे वेगवेगळ्या कलरची लायटिंग, प सेकंद सेकंदाला त्यांचा कलर बदलतो अशी लायटिंग. सगळेजणी वरती गेले होते, मीच खाली व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळे शेवट राहिले. आणि मग बघा इथे आम्ही आलो. जेव्हा आपण पायऱ्यांवरून वरती जातो ना इथे आल्यानंतर, तर इथे एक मोठं असं असं गोल असं सर्कल आहे आणि मग तिथून मग जो काही नजारा बघायचा आहे आजूबाजूने तर तो आपण बघू शकतो. आणि खाली ना या ब्रिजच्या खाली थोडंसं वेगळं असं काहीतरी केलेलं आहे, तुम्हाला दाखवते बघा. तर बघितलं तर छान होतं. असे डॉल्फिन मासे होते दोन बाजूने दोन आणि तिथून असं पाणी पडणारं खडखड खडखड असं होतं. आजूबाजूने दगडं आणि असं एक नदीसारखं तळ्यासारखं केलेलं होतं, पण ते पण बघायला खूप छान वाटत होतं. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वरती ब्रिज आहे, खाली हे असं गार्डन आणि असं बघण्यासाठी पाण्याचं तळं वगैरे असं बनवलेलं आहे त्यांनी. आणि आजूबाजूला छान असे डेकोरेटिव्ह ते दगड आपण म्हणतो ना तसं बनवलं आणि त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता ब्रिजवरून आम्ही चालत आहोत, असे बरेच ब्रिज आहे इथे आणि त्याला लाइटिंग लावलेली आहे वेगवेगळी. आणि ते बघा कसे त्याचा कलर बघा कसा चेंज होतो, सेकंदा सेकंदाला त्याचा कलर चेंज होतो. आणि मी तुम्हाला पूर्ण असं ब्रिज जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन मजले आहेत ब्रिजचे, एक खा छोटा आहे खाली आणि एक मोठा आहे तो वरती. आम्ही वरच्या ब्रिजनी चालत होतो आणि आम्हाला जायचं होतं मग खाली, तर मग वरच्या ब्रिजनी चालत चालत मग आम्ही खालच्या ब्रिजनी चालत चालत जाणार होतो. आणि इथे बघा माझी मैत्रीण जी आहे ती व्हिडिओ शूट करत आहे ती आपल्या मोबाईलमध्ये. <laughs> आणि इथे ना बरेच जे लोक आहेत ते मस्त फिरायला आणि इथे ना फोटो वगैरे काढायला, रील्स वगैरे शूट करायला, प्लस शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायला खूप छान प्लेस आहे. जे सोशल मीडियावरती ज्यांना असं रील्स वगैरे बनवायला आवडते, शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायला आवडते, त्यांच्यासाठी खरंच हे ठिकाण खूप मस्त आहे. इथे मस्त चांगले चांगले व्हिडिओ शूट होऊ शकते. आता माझे व्हिडिओ शूट करायला माझे मिस्टर रिकामे नव्हते, ते मुलं सांभाळत होते आणि मी जमेल तसे व्हिडिओ शूट करत होती. तर इथे बघा मिस्टर मुलांना घेऊन चालत आहे पुढे आणि आम्ही मस्त व्हिडिओ बनवत होतो, मी आणि माझी मैत्रीण. तर इथून बघा तुम्ही कसं दिसते ब्रिज, इकडे बघू शकता तुम्ही छान असं ब्रिज आहे, खूपच मस्त आहे. मी पहिल्यांदाच गेले पण मला खूप छान वाटलं. तुम्ही पण कधीतरी या इथे, तुम्हाला मी नाव सांगितलंच आहे, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान आहे हे, पिंपरी चिंचवडमध्ये येते आणि खूप जवळ आहे. तर मी सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ आणि रील म्हणू शकतो आपण, तर ते तो शूट केला तर तो तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. असो, तर इथून बघा आम्ही आता थोडंसं थोडीशी संध्याकाळ होत आली होती, तर मग ब्रिजवरून सगळं बघून घेतलं आणि बघता बघता म्हटलं चला आता आपण खाली पण जाऊ, कारण तर मुलं ना ऐकत नाही, त्यांना खेळायला ब पाहिजे, ते बघत नाही, त्यांना बघायचं नसतं नजारा कसा असतो काय असतो, त्यांना फक्त खेळायचं असतं. तर मग आता मुलांच्या गडबडीने आम्हालासुद्धा या ब्रिजवरून पटपट चालत चालत मग जाऊन पटकन मग मुलांसाठी आम्हाला त्यांच्या खेळण्यांकडे जावं लागलं. तर इथे आम्ही पटकन ब्रिजवरून उतरलो खाली आणि मग त्यानंतर बघा इथे थोडीशीच आहे मुलांची खेळणी, जास्त नाही आहे. तर तरी पण म्हटलं चला जेवढा वेळ त्यांना खेळावंसं वाटते तेवढा वेळ खेळू द्यावं आणि त्यानंतर मग परत आपण आपल्या घराकडे निघावं. म्हणून मग इथं मुलांना घेऊन चाललो आम्ही खेळण्यांकडे. जास्त खेळणे नाही आहे, थोडेसे आहे पण आहे, म्हणजे मुलं खेळू शकतात तेवढे आहे. तर इथे बाहेरच म्हणजे गार्डन उद्यान जे आहे ना, आतमध्ये जायच्या आधीच बाहेरच असे खेळणे आहे ना, शेजारीच ना पार्किंग पण आहे, म्हणजे गाड्यां चोरी वगैरे जाण्याची काही भीती नाही आहे. तर इथे बघू शकता मिस्टर इथे मुलांना खेळायला लावून दिलं त्यांनी. आपण जेवढं सांभाळतो ना मुलांना तेवढं हे सांभाळू शकत नाही. लगेच हातातून मुलं सोडून दिले खेळायला आणि लगेच आपण पळ काढला तिथून. आणि इथून बघा खाली आल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा कलर चेंज होतो लाईटिंगचा आणि किती मस्त दिसते. आणि भरपूर लोक इथे व्हिडिओ शूट करत होते, फोटो काढत होते. खूपच सुंदर आहे, छोटंसं आहे प्लेस पण खरंच खूप छान आहे. म्हणजे फॅमिली टाईम आपण इथे छान पद्धतीने स्पेंड करू शकतो. आणि इथे बघू शकतो, तुम्हाला परत परत मी तेच दाखवते तुम्हाला, कारण तर मला ते ना शूटच करावं असं वाटत होतं. बघा तो कलर कसा चेंज होत आहे लाईटिंगचा आणि एवढ्या मोठ्या ब्रिजला लाईटिंग लावलेली आहे, किती सुंदर आहे. आणि फोटो वगैरे काढायला तर विचारूच नका. इथे फोटो आम्ही विचार केला होता जेव्हा आलो ना तेव्हा लाईट वगैरे सगळे बंद होते. जेव्हा लाईट वगैरे लागणार संध्याकाळी जाताना आम्ही फोटो वगैरे काढू असं ठरवलं. आणि जातानाच काय जाई निघ इथून आम्ही निघायचो तेव्हाच लाईट बंद झाली आणि गार्डन बंद होण्याची वेळ आली. तरी पण मग म्हटलं चला त्याच्या पहिले ना जेवढे शूट करणं होते व्हिडिओ तेवढे शूट करून घेतले. थोडेसे रीलसाठी म्हणा, शॉर्ट व्हिडिओसाठी मी इथे थोड्या थोड्या छोट्या छोट्या क्लिप शूट करून घेतल्या. आणि त्यानंतर मग जेव्हा फोटो वगैरे काढायचे होते तेव्हा मग गार्डनच बंद होऊन गेलं. आणि हा माझा शेवटचा व्हिडिओ होता इथला <laughs> शूट करण्याचा, शॉर्ट व्हिडिओ म्हणा किंवा रील्स. तर मग मी म्हटलं चला इंस्टाग्रामला पण आपल्या टाकायला होणार आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकायला होणार. म्हणून मग इथं छोट्या छोट्या क्लिप शूट केल्या आणि मग त्याच तुमच्यासोबत पण शेअर केल्या इथे. आणि मग म्हटलं शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकावे. तर इथे बघू शकता सगळे गार्डनमधले लाईट बंद झाले आणि त्यानंतर आता आम्ही निघत आहोत गार्डनच्या बाहेर. तुम्हाला सांगितलंच गार्डनच्या आतमध्येच पार्किंग आहे, ते बऱ्याच गाड्या ज्या आहेत त्या गार्डन बंद झाल्यानंतर निघताना दिसत आहे आणि आम्ही पण निघत होतो. जायच्या आधी रात्रीचे आठ वाजले होते आणि आठ वाजेपर्यंतच हे गार्डन सुरू असतं. मग आता जायच्या आधी मग मित्रामित्रांनी विचार केला की बाहेरूनच जेवण करून जाऊ, तर आम्ही पण त्यांना होकारच दिला, कारण तर बरं झालं म्हटलं एक तरी दिवस स्वयंपाकाचा त्रास वाचला. तर मग ती पण खुश, मी पण खुश आणि मुलं पण खुश. आणि मग इथे आम्ही आलो हॉटेलमध्ये. छोट असं साधं साधारणच हॉटेल होतं, एकदम हायफाय नाही, जिथे कमी पैशामध्ये आपलं चांगलं जेवण होणार, असं सर्वसामान्य लोकांना जाता पण येते आणि बरं पण वाटते आपल्याला अशा ठिकाणी आपण जाऊ तर असं सर्वसामान्य लोकांना शोभेल आणि तिथे गेल्यानंतर आपल्यालाही अवघड वाटणार नाही अशा आम्ही हॉटेलमध्ये आलो. आणि इथे बघा आम्ही बसलो, पापड ऑर्डर केला आल्या आल्यानंतर मसाला पापड सगळ्यांसाठी आणि मग इथे खात बसलो ऑर्डर येईपर्यंत. आणि ते अद्विकचं चालू होतं, जास्त लाडवून घेत होता अद्विक बरं का आज, म्हणजे हेच दे तेच दे.
आणि मुलांचं असतं बाहेर आल्यानंतर जरा वेगळं खायला दिलं की मग थोडंसं पण सवय लागते मुलांना टेबलवरती चेअरवरती बसून कसं जेवण करायचं याची सवय लागते. आणि खरंच ते बघा, मी पाणी टाकल्याबरोबर स्वतःच हातात ग्लास घेतला आणि पाणीसुद्धा पिलं आणि माझ्या हाताने मला खाऊ दे मम्मी. जेव्हा मी खायला घेतलं ना पापड तेव्हा मला म्हणाला मला दे. तर आपल्या तोंडात जाणारा जो घास आहे तो पहिले मुलांच्या तोंडात आपल्याला टाकावाच लागतो आणि त्यानंतर मग आपल्याला त्यांचं पोट भरलं किंवा त्यांच्या मनानुसार त्यांनी खाल्लं तर मग आपल्याला खावं लागतं, असं असतं. तर इथे शिवांश पण मस्त मित्रासोबत मिळून एन्जॉय करत होता त्याचा पापड. आणि ते बघा पापड वगैरे खाऊन झाले आणि थोड्या वेळानंतर मग आम्ही दिलेली ऑर्डरसुद्धा आली. इथलं जेवण खूपच मस्त होतं. नाव तर आता मला लक्षात नाही आहे काय आहे, पण खरंच खूप छान होतं जेवण. पाहिजे ते आपण ऑर्डर करू शकतो. आणि प्युअर व्हेज हॉटेल होतं, नॉनव्हेज वगैरे ते मिळत नाही, फक्त व्हेज मिळतं. आणि भरपूर गर्दी होती, भरपूर गर्दी होती. आम्ही गेलो तेव्हा आम्हाला कसाबसा हा टेबल मिळाला, पण आम्ही गेल्यानंतर एवढे लोक वेटिंगवर होते की विचारायचं काम नाही. इतकी क्वालिटी खूप छान आहे आणि खूपच छान हॉटेल होतं. मला नाव नाही आठवलं म्हणून मी नाव तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही. असो, तर जेवण वगैरे झालं नाही, आम्ही आता घराकडे निघालो. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.